वाजता तुम्ही इथं आले होते आणि नेमकी काय माहिती तुम्हाला मिळाली होती?
या ठिकाणी खऱ्या अर्थानं बँकेचं टायमिंग वेगळं आहे. रात्री अकरा वाजता बँक चालू राहते आणि अशा परिस्थितीमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची बारामती मुख्य शाखा रात्री अकरा वाजता चालू होते आणि ते चालू राहिले असताना आम्ही या ठिकाणी आलो तर बँकेचे मॅनेजर जगदाळे साहेब इथं आले. त्यांना एक फोन करून कोणी सांगितलं की बँक अकरा वाजता उघडी आहे. म्हणजे मला फोन आला एका पत्रकाराचा म्हणून ते इथं आले आणि आम्ही इथं आल्यानंतर बघितली परिस्थिती, वर लाईट होत्या त्या परत पटापट बंद झाल्या आणि बंद झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही आल्यानंतर बघितली परिस्थिती काय, डी वाय एस पी साहेबांना लगेच फोन केला किंवा या ठिकाणी तुमची यंत्रणा पाठवा. या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं काय होता कामा नये. वर बघितल्यानंतर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतदार याद्या, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सगळ्या मतदार याद्या, त्याच्यावर कोणाची जबाबदारी कोणाला काय दिलेली आहे, अशा पद्धतीचा पीडीसी बँकेमध्ये माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचा कामकाजाचा विषय येत नाही. त्यांच्या सगळ्या कॉम्प्युटरला आज त्याच पद्धतीचं फिडिंग आहे आणि म्हणून आम्ही जगदाळे साहेबांना विनंती केली, जगदाळे साहेब याच्यातलं C C T V coverage आणि आपलं ह्याचं फुटेज आम्हाला संध्याकाळी पाच वाजता बँक बंद होती त्यापासूनचं पुढचं पाहिजे.
कॅमेरे बंद आहेत.
काय त्यामुळं बँकेत सगळे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, वर आहे, आहेत ना साहेब, आहेत ना बँकेत? हां, मग त्या सगळं सी सी टी व्ही कॅमेरे आणि आत्ता काही तुमचे दोन चार लोक गेलेत निघून तिकडून वरून खाली, वरच्या तिसऱ्या मजल्यावर गेल्यानंतर वरचा तिसरा मजला आतून लॉक होता, म्हणजे आत कोणतरी होता लोक. काय अशा पद्धतीने डिपार्टमेंट ही परिणाम आम्ही शांतपणे त्या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत. आमचं त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही, किंवा जर चुकीचं काय असेल या ठिकाणी माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीचा आणि इथल्या बँकेचा काय संबंध आहे? अशा परिस्थितीमध्ये बँकेत माळेगाव कारखान्याच्या याद्या, इरिगेशनच्या अधिकाऱ्यांची नावं, डिपार्टमेंट सगळ्या खात्याची नावं, बीडीओंची नावं, दूध संघाची नाव, सगळ्याचे जे पुरावे कारण नसताना या ठिकाणी असायची काही कारण नाही. आणि म्हणून या ठिकाणातून चुकीच्या पद्धतीचं कामकाज चालू आहे. हा आचारसंहितेचा भंग आहे. रात्री अकरा वाजता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उघडी राहते आणि उघडी राहिलेल्या बँकेमध्ये हे कामकाज चाललेलं दिसतंय. खऱ्या अर्थानं हे बारामतीत लोकशाही राहिली नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो, या ठिकाणी काही मंडळी पाठवली गेली आणि सांगायला लागले ही तर काय कशासाठी आलेत, काय आलेत. आपल्या देखत साहेब आम्ही आलोय, तुम्ही आम्ही बरोबर वर चढलोय, इथं कुणी बँक लुटायला आलेलं नाही. का आलेलं आहे कोण बँक लुटायला? बोलला कोण तुम्हाला एक शब्द?
बोलले का कोण?
नाही.
ऐकून घ्या, जगदाळे साहेब बँकेचे असिस्टंट मॅनेजर आहेत. आणि अशा पद्धतीने इथं आल्यानंतर काही मंडळी इथली पाठवून राष्ट्रवादी काँग्रेसनं कशासाठी आले तर काय आले त्यांचा काही संबंध नसणारी माणसं इथे येऊन करतायत. पण इथून पुढच्या काळामध्ये एक लक्षात ठेवा की या निवडणुकीमध्ये बारामतीच्या माळेगाव कारखान्या निवडणुकीमध्ये ठोसा ठोसा उत्तर दिलं जाईल. कुणाची दादागिरी आम्ही इथं चालू देणार नाही. आणि म्हणून माळेगाव कारखान्याचा सभासद पेटून उठलाय. त्यांनी ठरवले आमच्या अन्नाची प्रपंचाची भाकरी आहे आणि ह्या भाकरीमध्ये कोण हात घालून दादागिरी करणार असेल या बारामतीत तर ती दादागिरी आम्ही चालू देणार नाही.
तुम्ही ज्यावेळेस वरती गेले नेमका काय प्रकार आढळून आला आणि रात्र असताना बँकेचं टायमिंग संपलं असताना बँक उघडी दिसते, काय संशय आहे तुम्हाला नेमका? आणि वरती इतर पक्षातले कोण वरती मंडळी होते का?
या बँकेच्या याच्यामध्ये या ठिकाणी आम्ही येण्यापूर्वी अजित पवारांचे पी ए मुसळे साहेब इथं होते. ते गाडीत बसून गेले. आमच्या गाडीतल्या लोकांनी त्यांना पाहिले. काय भरणे मामाचे एक सहकारी तेही त्या ठिकाणी होते. आमचा दावा एकच आहे की मुसळे साहेबाचं अकरा वाजता बँकेत काय काम आहे? आणि अशा पद्धतीने जर याद्या करायच्या, पैशाची पाकिटं भरायची, अशा प्रकारचा उद्योग या ठिकाणी चालू होता. आणि म्हणून ते वरचं लॉक केलेलं दिसलं. साहेबांना विचारलं, साहेब म्हणजे दोन्हीकडं दरवाजे दोन लॉक आहेत, असं नाही होत, काही कारणच नाही ना. तिसरा मजला उघडा ठेवायची कारण काय तुम्हाला? दुसऱ्या मजल्यात कॉम्प्युटरच्या पिशीवर लाईट असायची काही कारणच नाही. आणि म्हणून अशा प्रकारे हा गैरउद्योग चाललेला आहे इथं. त्याच्यातून सभासद खरेदी करायचा प्रयत्न ह्या मंडळींचा चालू आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं कोणी काही केलं तर आम्ही ते चालू देणार नाही. आणि कुणी दादागिरी करून ह्या ठिकाणी बारामतीत सांगत असेल तर ती दादागिरी ठोसा ठोसाचं उत्तर दिलं जाईल, एवढंच या निमित्तानं सांगतो.
आणि जो काय गैर गैरप्रकार झालाय, जो गैरप्रकार झालाय या संदर्भात तुम्ही कुठं तक्रार करणार आहे?
करणार ना. मी डी वाय एस पी साहेबांशी बोललो मगाशी आल्या आल्या इथं, साहेब इथं अशा पद्धतीचं कामकाज चालू आहे, अकरा साडेदहा अकराला बँक चालू राहणं उचित नाही, कायद्याच्या चौकटीत नाही, रिझर्व्ह बँकेच्या न्याय नियमावलीत नाही. आणि असं असताना साहेब बाहेर होते, साहेब म्हणले मी आलो, डिपार्टमेंट पाठवलं त्यांनी. काय आमची एकच डी वाय एस पी साहेबांना विनंती आहे, या ठिकाणी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, यांच्यावर ॲक्शन झाली पाहिजे, एफ आय आर दाखल झाला पाहिजे.
ते लोक कुठे आहेत काका आता? ते जे लोक आहेत ते कुठे आहेत आता?
कुठले
जे वरती म्हणताय
वरती लोक होते ते दोन गाड्यात आमच्या अगोदर गेलेले आहेत, काही होते ते वर तिसऱ्या मजल्या होते. आणि साहेब आत्ता तिसऱ्या मजल्यावरील लोक चार पाच जण आत्ता बाहेर गेलेले दिसले. काय
जगदाळे साहेब, बँक बंद किती वाजता होती?
बँक किती वाजता बंद होते जगदाळे साहेब?
साडेपाच सहा वाजता.
मग आता तिसऱ्या मजल्यावर लाईट असण्याचं कारण काय?
हे धरा
तिसऱ्या मजल्यावर लाईट नव्हतीच. मी जेव्हा आलो नाही, आम्ही बरोबरच आलोय.
कम्प्युटर आता आता आम्ही शूटिंग केले, कम्प्युटर आता चालू आहे वरचा, तिथं मतदार याद्या आहेत माळेगाव कारखान्याच्या, मग त्या
हां हां. हो हो, बरोबर बरोबर. हां.
साहेब, ही
कशासाठी आणल्यात?
म्हणजे सील केली नव्हती का?
कुठले?
बँक सील केली नव्हती का आपण?
वरचं झोनल ऑफिस वेगळं असतं सेपरेट.
बर.
ही खालची ब्रँच आहे ना, ती वेगळी आहे.
त्या झोनल ऑफिसरचे
झोनलला परवानगी
आणि
प्रमुख कोण आहेत आणि
आहे अकरा
आमचे ते संधी, हां, ते आले नाहीत. ते आता उशीर झाल्यामुळे त्यांना.
झोनल दोन वाजे पण असतं वाटतं, चालू वाटतं पहाटेपर्यंत.
नाही, असं नाही.
अहो साहेब, मगाशी तुम्ही त्यांना फोन केला होता, ते येतो म्हणले होते, त्याला एक तास होऊन गेला, त्यांना वीस मिनिटं पंचवीस मिनिटं लागतील म्हणून सांगितलं होतं.
हो हो, आले नाही ते.
आज का आले नाहीत अजून ते?
साहेब, ही बँकेचा कालावधी पाच सहा वाजेपर्यंत असेल, मग ही बँक एवढ्या रात्रीपर्यंत उशिरा चालू ठेवण्याचं नेमकं कारण काय?
D D T P ऑपरेटर आपलं ना संस्था संगणीकरणचं चाललेलं आहे, त्याच्यामुळे सहा महिन्यापासून हे काम चाललेलं आहे.
कंटिन्यू.
हो, किती वेळ पण ते बसतात. संस्था संगणीकरण काकांना पण माहिती आहे.
नाही, पण मतदार याद्यावर सापडल्या त्या
माळेगाव कारखान्याच्या याद्या या
आता ते
कशासाठी आणल्या होत्या?
ठिकाणी आल्या कशा?
नाही मला सांगता येणार काय ते
सर,
जगदाळे साहेब,
कशा तिथं होते ते.
संगणक जे होते
हो हो हो, ते मला नाही सांगता येणार काय.
मतदार याद्यावरती आहेत त्या कशासाठी होत्या?
ते मतदार यादीच आहेत टाकायचे फीड
हां,
जगदाळे सर, ते
करायचे.
हो, बोला ना.
ज्यावेळेस तुम्ही आला, आपण आलो बरोबर, आम्ही वर गेलो,
बरोबरच होतं आपण. हो.
जिब्यांना या.
त्यानंतर तुम्ही तुम्ही त्यानंतर तुम्ही हे केलता का?
हम्म. हम्म.
ती माणसं जी होते ऑफिसर, तुम्ही झोनल म्हणताय किंवा कॉम्प्युटर, ती माणसं कुठे गेली?
हम्म. ते आता आम्ही तर बरोबरच होतो ना काका, आपण
मग अख्खी बँक सोडून तर नाही ना जाऊ
ऐका ना,
बरोबरच होतो का
शकत ती माणसं.
ऐका एक मिनिट, एक मिनिट.
नाही?
वरती कम्प्युटरवर आता शूटिंग केल्यानंतर याद्यांचा डाटा सापडतोय कम्प्युटरमध्ये घर वाईज, तो कशासाठी आहे?
बरोबर. ते मला नाही सांगता येणार काय कसं आहे ते.
बँकेच्या कॅम्प्युटरमध्ये कसं काय सापडतंय?
आहे.
एन एफ
हम्म.
पण आम्ही वरती गेलो ना काका आणि मी बरोबरच गेलो वरती. मी खालीच होतो काका आले तेव्हा. उलट मी गेटवर गेलो, त्यांना घेतलं, बरोबर बोलत आलो आम्ही.
बाकीचे लोक
झोनल अधिकाऱ्याचं नाव काय?
संदीप जगताप.
त्यांचं टायमिंग काय त्यांचं?
तसं आम्हाला शाखा विजिट वगैरे करायची असते त्यांना प्रत्येक.
असं नाही, टायमिंग सांगतात ना जनरली काय आहे?
हा, टायमिंग म्हणजे जनरल साडेपाच सहा.
काका काका तुम्हाला एक शेवटचा प्रश्न.
हां, संपला विषय.
हा,
अजित पवार सातत्याने आपल्या भाषणामध्ये म्हणतायत, कुठल्याही परिस्थितीत सगळी यंत्रणा वापरून मी ही निवडणूक लढणार आहे आणि ही निवडणूक जिंकणार आहे. आता तुम्हाला याचा प्रत्यय येतोय का? आणि तुम्हा तुम्ही या संदर्भात सभासदांना नेमकं काय आवाहन कराल?
आज त्यांनी बोलल्याप्रमाणे सामदामदंड सगळ्या गोष्टी या ठिकाणी करायचा प्रयत्न आहे. या ठिकाणी आमच्या सभासदाचं नाव, त्याच्यापुढं त्याच्या नातेवाईकाचं नाव, त्याच्यापुढं दिलेली कोणाची जबाबदारी, अशा पद्धतीने इरिगेशनच्या डुबल साहेबांचं इथं काय काम, त्यांच्या पुढे एकवीस पाणी वापर संस्था, त्याचे पदाधिकारी आणि अशा पद्धतीने ती जबाबदारी त्यांच्यावर, आणि ती जबाबदारीचा फॉलोअप कोणी घ्यायचा तेही पुढची नावं त्यांच्याकडे आहेत. आणि अशा पद्धतीनं शासकीय पूर्ण यंत्रणा वापरण्याचं काम इथं चालू आहे, हे त्या कागदपत्रावरून लक्षात येत आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं चाललेलं काम त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी सर्व गोष्टींचा वापर करणार, तो वापर इथं चालू आहे.
सातत्यानं तुम्ही ज्या डुबल साहेबांचं नाव घेताय, हे डुबल नेमके आहेत तरी कोण, को- शा- कुठ- कुठल्या शासकीय विभागात ते कार्यरत आहेत? तुम्ही या अगोदर उल्लेख केला होता की या डुबलांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना धमक्या देण्यात येत आहेत. अ, नेमकं क- कोण आहेत हे डुबल?
थांबा थांबा दगडा साहेब. बरं का, डुबल साहेब हे इरिगेशनचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, पुण्याला ते प्रमुख आहेत, ए सी आहेत, आणि ते या इरिगेशनच्या विभागाचे असल्यामुळं ते पहिल्या दिवसापासून चार दिवस, ज्या दिवशी अजित पवारांच्या सभा झाल्या पहिली, त्या दिवसापासून इथं बारामतीत ठाण मांडून होते. बारामतीमध्ये इरिगेशन बंगल्यावर ते बसत होते आणि इरिगेशन बंगल्यावर बसून त्यांनी या कॅनॉलवरच्या निरा लेफ्ट कॅनॉलवरच्या ज्या ज्या पाणी वापर संस्था आहेत त्या पाणी वापर संस्थांच्या चेअरमॅन आणि सचिवांना त्यांनी स्वतःहून फोन केले, त्यांना बोलवून घेतले आणि त्यांना सांगितले ह्या तुमच्या भा भागात तुमचा संपर्क आहे, कोणाकोणाला पाणी देताय, ते पाणी देताय त्या माणसांच्या याद्या पाहिजेत, त्यांचे सभासद किती त्यांच्या याद्या पाहिजेत आणि तुम्ही आम्हाला ह्याच्यात मदत करायला पाहिजे, अन्यथा पाणी अडवू. अशा पद्धतीचे जर त्यांची ही असेल, त्यांना मी फोन केला, मी विचारलं डुबल साहेब हे तुमचं काम नाही, तुम्ही शासनाचा पगार घेताय आणि तुम्ही काय कुणाचं काम करताय, काय संबंध आहे माळेगाव कारखान्याचा आणि तुमचा? माळेगाव कारखान्याचा सभासद शंभर टक्के पेमेंट पैसे दिल्याशिवाय पाणी घेत नाही, ते पाण्याचे पैसे तो मोजतोय आणि म्हणून धरणातलं पाण्याचे तुम्ही कोणी मालक नाही. आणि म्हणून ते एस सी साहेबांनी इथं यायचे काय कारणच नाही. आणि आमच्या लोकांना बोल ते सांगतात नाही बोलवलं, मी कोणाला सांगितलं नाही. माझ्याकडं स काही लोक तिथं येऊन गेले, सांगितलं आम्हाला यांनी बोलवलंय. आणि अशा पद्धतीनं बीडीओचाही तेच काम चाललंय. बीडीओला फोन केला, बीडीओ म्हणजे काका नाही केलं असं. म्हणलं माझ्याकडं रेकॉर्ड आहे बीडीओ साहेब, तुम्ही गटशिक्षणाधिकाऱ्याला फोन करताय, तुम्ही शिक्षणाधिकाऱ्याला फोन, शिक्षकांना फोन करायला सांगताय. इथल्या एका हायस्कूलला त्यांनी त्यांच्या अध्यक्षांना सचिवांना फोन केले की काय चाललंय बुवा, तुम्ही इथं काम करा. म्हणजे शिक शिक्षण खातं कामाला लावले, इरिगेशन खातं कामाला लावले, हे शासनाचे पगार घेत आहेत, अंगणवाडीच्या सेविका कामाला लावल्या, एवढं काय अडलं यांचं?
डुबल हे शासकीय अधिकारी आहेत, मग असं असताना या स्थानिक राजकारणामध्ये जे डुबल हस्तक्षेप करतायत या डुबलांची तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार करणार आहात का?
शंभर टक्के करणार.
आणि काका त्यांच्यावर कारवाई जर नाही
कारण निवडणूक आयुक्तांना आपण तक्रार केली.
हा,
झाली तर तुमची पुढची भूमिका काय?
तुमची भूमिका काय असणार आहे?
निवडणूक आयुक्त बारामतीतच आहेत ना?
निवडणूक आयोगाला सुद्धा आम्ही कंप्लेंट पाठवलेली आहे. निवडणूक आयुक्त आर ओ आहेत, त्या आर ओना पाठवलेलं आहे आणि त्यामुळं त्यांची सुद्धा आचारसंहिता भंगाची टीम खऱ्या अर्थानं कार्यरत असते.
नाही नाही काका.
काय तहसीलदार साहेब अजून इथं पोचलेले नाहीत, ते असिस्टंट आर ओ आहेत. वास्तविक त्यांनी येणं गरजेचं आहे.
निर्णय अधिकारी.
किती वाजेपर्यंत तुम्ही अजून या ठिकाणी थांबणार आहेत आणि डीवायएसपी साहेब आले, डीवायएसपी साहेबांशी काय चर्चा करणार आहेत, काय मागणी करणार आहेत त्यांच्याकडे?
आम्ही बँकेचे मॅनेजर आणि डी वाय सी साहेबांना एकच मागणी आमची, इथलं जे C C T V footage आहे आणि त्याचे जी हे आहे हार्ड डिस्क, ती हार्ड डिस्क आम्हाला मिळावी की जेणेकरून ह्याच्यात काय चाललं होतं हे सगळ्याच्या निदर्शनास येईल आणि ते मिळणं गरजेचं आहे. आणि ते मिळू नये म्हणून चुकीची मंडळी इथं पाठवण्याचं काम संबंधित नेते मंडळींनी केलेलं आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
ओके.
आमचे लोक साहेब काय इथं बँकेत काय बँक लुटायला आलते का? कुणी आलंय का त्या विचारानं?
साहेब, आपले सीसीटीव्ही चालू आहे तिथले?
हो, चालेल.
आता चालू आहेत का?
नाही नाही, ते डिपार्टमेंटने ती चौकशी करून ताब्यात घेतली.
हा,
डिपार्टमेंट.
ते हे कुठे गेलं साहेब ते?
साखर कारखाना हे आमचा प्रपंच आहे आणि तो वाचवण्यासाठी आणि सहकार महाराष्ट्रातला टिकवण्यासाठी वेळ पडली तर रक्त सांडू, पण मागं सरणार नाही आम्ही. आमचा सभासद पेटून उठलेला आहे आणि म्हणून वेळीच या गोष्टीची त्यांनी दखल घ्यावी. ठोशाचं उत्तर ठोशानंच दिलं जाईल याची नोंद घ्यावी आणि बँकेच्या ह्याच्यावर चौकशी करून बँकेला सुद्धा रिझर्व्ह बँकेला आम्हाला कळवावं लागेल.
काका
या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालं का किंवा त्यांना काही संपर्क करणार आहात का तुम्ही?
करणार ना आम्ही.
काका सी सी टी व्ही जर नाही दिलं तर तुमची भूमिका काय आता पुढची?
हा,
ते डायरेक्ट सांगतील तुम्हाला की सी सी टी व्ही बंद होता.
बंद असायचे कारणच नाही ना, बँक आहे आणि इथलं जर बंद बंद राहिलं अर्थ खात्याचं सगळं कामकाज तर कसं चाललं असं?
साहेबांनी सांगितलं चालू.